नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm या यूट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तर आजचं विश्लेषण हे राजकीय विरहित आहे, राजकारणाशी निगडीत नाहीये, राजकारणापासून पूर्णतः वेगळं आहे. तर आज सकाळी आम्ही बातम्या चाळत असताना मला एक बातमी समजली आणि माझ्यापर्यंत ती बा-, बातमी पोचली की एका एच आर फ्रीलान्सिंग कंपनीने फ्रीलान्सिंग कंपनीच्या एच आरने एक ॲडव्हर्टाईज टाकलेली. त्या ॲडव्हर्टाईजमध्ये असं नमूद केलेलं की काय काय स्किल्स पाहिजे. ग्राफिक डिझायनिंगची ती रिक्रुटमेंट होती, डेझिग्नेशन होतं, त्याच्यासाठी ती रिक्रुटमेंट होती. आणि त्याच्यामध्ये लास्टला असं लिहिलेलं की marathipeople are not allowed, म्हणजे मराठी जर तरुण असतील तर त्यांच्यासाठी ही पोस्ट नाही आहे. म्हणजे पूर्णतः आपल्या महाराष्ट्रात, आपल्या मुंबईत राहून सुद्धा मराठी तरुणांना आधीच नोकरीसाठी खस्ता खावे लागतात, वेगवेगळे त्यांना वेळोवेळी सामना करावा लागतो वेगवेगळ्या संकटांचा, आणि त्यात ही नवीन भानगड काय, तर ह्याबद्दल आपण बोलणार बोलणार आहोत आणि ह्याचे काय तोटे आहेत ह्याबद्दल बोलणार आहोत, ह्याच्यामध्ये काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नीट विचार करा, आपले जे प्रेक्षक आहेत, आपले सबस्क्रायबर असतात, कोणी ना कोणी कुठे ना कुठेतरी जॉब करत असेल, कोणी नोकरी व्यवसाय करत असेल, तर सर्वांना माहिती आहे आपल्या लोकांना ह्या अडचणी येत असतात. आणि अशा अडचणी काय येतात तर आपण कुठेतरी चुकतो, आपण ह्या गोष्टीसाठी कधीच लोकांपर्यंत पोचत नाही किंवा ह्याच्यासाठी जनजागृती करत नाही, ह्यासाठी आपण चुकतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक मराठी माणूस दुसऱ्या मराठी माणसाला सपोर्ट करेलच याची कोणत्याही प्रकारे शाश्वती नाही किंवा खात्री नाही. तुम्ही जर बघितलं तर बाहेरच काय तर घरात देखील एक मराठी माणूस दुसऱ्या मराठी माणसाला कधीच सपोर्ट करणार नाही. सपोर्ट करण्याचा नक्कीच तो आव आणेल, पण तो कोणत्याही प्रकारे सपोर्ट करणार नाही. त्याचमुळे ह्या लोकांचं फावतं आणि त्यामुळे हे धडधडीत त्यांच्या ॲडव्हर्टाईजमध्ये लिहून टाकतात की marathipeople are not allowed, म्हणजे मराठी मुलांसाठी ही नोकरी नाही आहे, इतर कोणत्याही भाषेचे लोक ही नोकरी करू शकतात. तुम्ही यावं, तुम्ही नोकरी करावी. खूप असे माझे मित्रमंडळी आहेत किंवा मित्र आहेत, त्यांच्याशी माझं बोलणं होतं किंवा माझ्याशी चांगले त्यांचे संबंध आहेत, पण आमच्यामध्ये ह्या गोष्टीबद्दल कधीच भे भेदभाव आलेला नाही आहे, ना भाषेवरून आलेला आहे, ना प्रांतावरून आलेलं आहे, ना जातीवरून आलेलं आहे. पण तरीसुद्धा जर ह्या गोष्टी घडत असतील तर विचार करणं खूप गरजेचं आहे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला ती जी जाहिरात आहे ती देखील दाखवणार आहे. व्हिडिओच्या सुरुवातीलाच ही जाहिरात असेल. आणि सिंपल अशी जाहिरात होती की तो जो एच आर आहे त्या एच आरने असं टाकलेलं की जे नाव आहे म्हणजे त्यांना काय काय काम आहे, कामाचं काय स्वरूप असेल, तुम्हाला कोणते स्किल्स पाहिजेत. डेझिग्नेशन ग्राफिक डिझायनिंगची होती, म्हणजे ग्राफिक डिझायनिंग तुम्हाला माहिती आहे, ग्राफिक डिझायनिंग करावी लागते. पण त्याच्यामध्ये ठळक अक्षरात किंवा हायलाईट करून असं लिहिलं होतं की marathipeoplearenotallowed, म्हणजे मराठी तरुणांसाठी ही नोकरी नाही आहे. अशा प्र अशा आशयाचं ते एक पत्रक होतं आणि त्याच्यामुळेच हे सोशल मीडियावर नेटिझन्सनी उचलले, नेटकऱ्यांनी उचललेले आणि ही पोस्ट लिंक्डइनवरून आलेली. लिंक्डइन हे सोशल मीडियाचं ॲप आहे ज्याच्यावरून आपण नोकरीसाठी अप्लाय करू शकतो आणि पोस्ट देखील टाकू शकतो, ब्लॉग्स देखील त्याच्यावर आपण टाकू शकतो. पण असा भेदभाव आपल्या महाराष्ट्रात, आपल्या मुंबईत इतर लोक जर करत असतील तर खरंच ही दुर्दैवी घटना आहे. ह्याचा विचार होणं गरजेचं आहे. आपण आपल्यासोबत दुसऱ्या भाषा भाषेचा, दुसऱ्या भाषेतील लोकांचा आणि जे भूमिपुत्र आहेत, जे महाराष्ट्राचे आहेत त्यांचा विचार करणं गरजेचं आहे. तुम्ही यावं, खुशाल यावं, नोकरी करावी, पण इकडच्याच भूमिपुत्रांना भेदभाव करावा म्हणजे ह्या ही जी तुमची मुजोरी आहे ही कुठे ना कुठे थांबली पाहिजे. आणि ही मुजोरी मला खात्री आहे की ही बातमी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेपर्यंत पोहोचली असेल आणि नक्कीच ह्याच्यावर कारवाई लवकरात लवकर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे करण्यात येईल. पण हे बघण्यासारखं असेल की जे आता मराठीचा जे आव आणतायत त्या पक्षाकडून ह्या गोष्टीची दखल घेतली जाणार आहे का आणि ह्या गोष्टीची दखल संजय राऊत घेणार आहेत का हे देखील बघण्यासारखं असेल. कारण आत्ता सर्वांना माहिती आहे की निवडणुका चालू आहेत आणि निवडणुकांसाठी वेगवेगळे मुद्दे घेत असतात, तर संजय राऊत नेहमी सर्वांना बोलत असतात. तर उबाठा गटाकडून ह्या गोष्टीची दखल घेतली जाणार आहे का आणि ह्या कंपनीवर, जी कोणतीही कंपनी असेल त्या कंपनीवर किंवा त्या कंपनीच्या एच आरवर कारवाई करतील का हे देखील बघण्यासाठी बघण्यासारखं असेल. तर मला जी बातमी माहिती मिळाली हे मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तरुणांनी ह्या विचार विचार करणं गरजेचं आहे आणि आपल्या मराठी माणसांना अजूनही वेळ गेलेली नाही. मराठी माणसांना सपोर्ट करा, मराठी मुलांना सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त पुढे जाण्यासाठी प्रयत्न करा करा एवढंच मी सांगेल आणि थांबेल. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन विश्लेषण मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus V M YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.